नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. सध्या तुमच्यासमोर कुठला प्रॉब्लेम असेल जो सुटत नसेल, म्हणजे कुठलीही अडचण जर तुम्हाला आली असेल, फक्त अट एवढीच आहे की अत्यंत श्रद्धेने भक्तिभावाने तुम्हाला ही महाराजांची सेवा करायची आहे, जेणेकरून तुमच्यासमोर सध्या जो प्रॉब्लेम आहे तो दूर होईल. तुमच्या जीवनामधल्या अडचणी मग त्या कुठल्याही असू शकतात. मुलांच्या ॲडमिशनविषयी असो किंवा एज्युकेशनविषयी असो, आर्थिक प्रॉब्लेम असतील, मुलांचे ॲडमिशन करायचे आहेत, पैशाची जुळवाजुळव करायची आहे, कुणाचा आजारपण असेल किंवा स्वतःचा आजारपण असेल किंवा अजून काही प्रॉब्लेम असतील, म्हणजे नवरा बायकोचं पटत नाही, संतती होत नाही, मुलांचं लग्न जमत नाही किंवा ज्या मुलामुलींचं लग्न जमत नाही, योग्य वधूवर हवं आहे किंवा नवरा बायकोंचं खूप भांडण होत आहे, कोर्ट कचेरीचे प्रॉब्लेम आहे किंवा घर घ्यायचं असेल, असंख्य प्रॉब्लेम असतात. म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये खूप वेगवेगळ्या पद्धतीचे प्रॉब्लेम असतात. त्या प्रत्येक प्रॉब्लेमसाठी एक असं सुंदर असा मार्ग आहे, एक सुंदर असा उपाय आहे, तो म्हणजे गजानन महाराजांचं पारायण. आणि हे पारायण केल्यामुळे तुमच्या जीवनामध्ये ट्रिमेंडस चेंजेस तुम्हाला दिसायला मिळतील. तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या नक्कीच दूर व्हायला सुरुवात होतील. परंतु हे पारायण करण्याची एक योग्य पद्धत आहे. संकल्पयुक्त सेवा आपल्याला यामध्ये करायची असते. तर संकल्पयुक्त सेवा कशी करायची आहे, पारायण कसं करायचं आहे, किती पारायण करायचं आहे आणि पारायण झाल्याच्यानंतर आपल्याला उद्यापन कसं करायचं आहे, नियम काय आहेत, अटी काय आहेत, या सगळ्यांबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. तर सध्याच्या आयुष्यामध्ये तुमचा खूप मोठा प्रॉब्लेम चालू आहे, तुम्हाला खूप महिन्यांपासून किंवा वर्षापासून त्यामधून मार्ग मिळत नाही, मग तो प्रॉब्लेम तुमच्या आयुष्यामध्ये कुठलाही असू शकतो. म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यातले प्रॉब्लेम हे वेगवेगळे असतात आणि प्रत्येक व्यक्ती आपापल्या पद्धतीने त्याला फेस करण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु आता आपल्याला मार्गच मिळत नाही, मग आपल्याला भगवंताशिवाय दुसरा कोणीही मार्ग दाखवू शकत नाही. अशीच एक गजानन महाराजांची सुंदर सेवा आपल्याला करायची आहे. तर अतिशय सिंपल आणि साधी सेवा आहे. ही सेवा केल्यामुळे तुमच्या जीवनामध्ये नक्कीच आनंद येणार आहे आणि तुमचा जो काही प्रॉब्लेम आहे, तुमची जी काही अडचण आहे ती नक्कीच सुटणार आहे. तर सेवा काय करायची आहे, संकल्पयुक्त गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायचं आहे आणि पारायण हे 3 करायचे आहेत. म्हणजे 21 गजानन विजय ग्रंथामध्ये 21 अध्याय आहेत. तर 21 अध्याय पूर्ण झाल्याच्या नंतर आपलं एक पारायण होते. तसं आपल्याला 21 21 21 असे 3 पारायण करायचे आहे. कुठल्याही दिवसापासून या पारायणाची सुरुवात करू शकता. उद्या गुरुवार आहे, तुम्ही उद्यापासून देखील या पारायणाची सुरुवात करू शकता किंवा कुठल्याही शुभ दिवसापासून तुम्ही या पारायणाची सुरुवात करू शकता किंवा ज्या दिवशी तुमची इच्छा होईल त्या दिवसापासून तुम्ही पारायणाची सुरुवातही करू शकता. तर संकल्प घ्यायचा आहे. अनेक जणांना माहीत नसतो की संकल्प कसा घ्यायचा आहे. पारायणाची सुरुवात करण्याच्या अगोदर महाराजांची मूर्ती किंवा फोटो आपल्या देवघरामध्ये असतोच, तिथे बसायचं आहे. हातामध्ये फूल घ्यायचं आहे, अक्षदा घ्यायचं आहे आणि पळीने पाणी घ्यायचं आहे. हातावरती पळीने किंवा चमच्याने पाणी घ्यायचं आहे. आपलं नाव सांगायचं आहे, गोत्र सांगायचं आहे. कुठल्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही संकल्प घेत आहात ती इच्छा महाराजांना बोलून दाखवायचं आहे. महाराजांना सांगायचं आहे की मी एवढ्या एवढ्या काळापर्यंत तुमचं पारायण करणार आहे, तर मी 3 पारायण करणार आहे. महाराजांना प्रार्थना करायची आहे की तुम्ही निर्विघ्नपणे माझ्याकडून हे पारायण पूर्ण करून घ्या. तुमची इच्छा सांगायची आहे आणि माझी इच्छा पूर्ण हो यासाठी मी पारायण करते आहे किंवा करतो आहे, त्यामुळे तुम्ही माझ्याकडून निर्विघ्नपणे हे पारायण पूर्ण करून घ्या आणि माझी ही जी काही इच्छा आहे त्यामध्ये तुम्ही मला पूर्ण करण्यासाठी नक्कीच मदत कराल अशी महाराजांना प्रार्थना करायची आहे. आणि फूल, अक्षदा आणि पाणी जे आहे ते तामणामध्ये सोडून द्यायचं आहे आणि हे पाणी तुम्ही कुठल्याही झाडाला नंतर टाकू शकता. तुळशीला सोडून मग बाकी कुठल्याही झाडाला तुम्ही टाकून देऊ शकता. तर कुठल्याही दिवसापासून तुम्ही सेवेला सुरुवात करत असाल तर मग पहिला अध्याय वाचायचा आहे. पहिला अध्याय वाचून झाल्याच्या नंतर गणगण गणात बोते या मंत्राचा जप करायचा आहे. 108 वेळेस हा मंत्र म्हणायचा आहे, म्हणजे एक माळ गणगण गणात बोते या मंत्राची घ्यायची आहे. दुसऱ्या दिवशी परत दुसरा अध्याय वाचायचा आहे, परत गणगण गणात बोते या मंत्राची एक माळ घ्यायची आहे, म्हणजे 108 वेळेस आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. तुमच्याकडे जर का माळ नसेल तर तुम्ही तसं काउंटिंग देखील करू शकता. अगदी 5 मिनिटं देखील लागत नाही 108 वेळेस गणगण गणात बोते हा मंत्र म्हणायला. परंतु अध्याय वाचल्याच्या नंतर आवर्जून गणगण गणात बोते हा मंत्र म्हणायचाच आहे. अध्याय वाचल्याच्या नंतर आपण ग्रंथ ठेवून देतो आणि उठतो, तसं करायचं नाही. अध्याय वाचल्याच्या नंतर आवर्जून हा मंत्र म्हणायचाच आहे 108 वेळेस, म्हणजे एक माळ आपल्याला गणगण गणात बोते या मंत्राची म्हणायची आहे. माळ नसेल तर मग तुम्ही काउंटिंग करत देखील म्हणू शकता, 108 वेळेस म्हणायचं आहे. त्यानंतर तिसऱ्या दिवशी परत तिसरा अध्याय वाचायचा आहे, गणगण गणात बोते 108 वेळेस म्हणायचं आहे. 21 दिवस 21 अध्याय वाचायचे आहे, म्हणजे एक पारायण पूर्ण झालं. असे आपल्याला 3 पारायण करायचे आहेत, म्हणजे 21 अध्याय वाचून झाले, एक पारायण पूर्ण झालं, परत 21 अध्याय वाचायचे आहेत, दुसरं पारायण पूर्ण झालं, परत 21 अध्याय वाचायचे आहे, परत तिसरं पारायण पूर्ण झालं. असं सलग आपल्याला 3 पारायण हे करायचे आहेत. तर सलग आपल्याला 63 दिवसाची ही सेवा करायची आहे आणि गणगण गणात बोते प्रत्येक अध्यायानंतर गणगण गणात बोते या मंत्राची एक माळ ही आवर्जून घ्यायची आहे. ही माळ घ्यायला तुम्ही विसरायचं नाही, म्हणजे 108 वेळेस हा मंत्र म्हणायचाच आहे. समजा पुरुष आहे, मुलगा आहे, तर त्यांचं सलग 63 दिवसाची ही सेवा होते, परंतु एखादी मुलगी ही सेवा करते आहे किंवा स्त्री ही सेवा करते आहे, मग त्यामध्ये मग खंड पडतो, कारण की पिरियड येतो, मग आपला खंड पडतो. तर तुमचा पिरियडचे 4-5 दिवस सोडल्याच्या नंतर परत तुम्हाला ह्या सेवेला सुरुवात करायची आहे. म्हणजे तुम्ही जरी पारायण करायला सुरुवात केलं आणि तुमचे 4-5 अध्याय वाचून झाले, 4-5 दिवस तुम्हाला पारायणाला सुरुवात झाली, तुम्हाला पिरियड आला, मग ते 4-5 दिवस सोडून द्या, परत तुम्ही सेवेला सुरुवात करा. मग तुम्ही जे 21 अध्याय वाचून झाल्याच्या नंतर परत लगेचच तुम्ही दुसऱ्या पारायणाला सुरुवात करा. म्हणजे जे आपले 5 दिवस आहे ते सोडून दिल्याच्या नंतर अखंडपणे ही सेवा 63 दिवसापर्यंत म्हणजे 3 पारायण होईपर्यंत ही सेवा चालू ठेवायची आहे. आणि जे जेंट्स आहेत त्यांना तर काही प्रॉब्लेम नाही, म्हणजे त्यांची सेवा ही अखंडपणे पूर्ण होऊन जाईल. परंतु स्त्री म्हटल्याच्या नंतर हा प्रॉब्लेम येणार आहे आणि ती नॅचरल गोष्ट आहे, त्याला आपण काही करू शकत नाही. त्यामुळे ते 5 दिवस झाल्याच्या नंतर आपली सेवा ही पूर्ण कंटिन्यूही करायची आहे. तुमचे कुठलेही प्रॉब्लेम असो, म्हणजे कुणाचं लग्न जमत नसेल, मुलगा मुलगी असेल ते देखील ही सेवा करू शकतात. लग्न जमण्यासाठी काही लग्न झाल्याच्या नंतर काही प्रॉब्लेम असतील, नवरा बायकोचे भांडण वादविवाद होत असतील, सगळं सुरळीत चालण्यासाठी देखील तुम्ही ही सेवा करू शकता. म्हणजे कुठल्याही अडचणी असो, काहीही असो, तुम्ही ही सेवा करू शकता. करत असताना आपल्याला दोन गोष्टी पाळायच्या आहेत. मांसाहार करायचा नाही, कुठलं व्यसन करायचं नाही आणि परान्न देखील घ्यायचं नाही. परान्न म्हणजे बाहेरचं खायचं नाही किंवा दुसऱ्यांच्या घरचं खायचं नाही, कारण की आपण केलेली जी सेवा आहे ती समोरच्याला लागत असते, त्यामुळे परान्न हे घेऊ नये. तुम्ही तुमच्या घरामध्ये कुठलाही पदार्थ करून खाऊ शकता. घरातल्या व्यक्तीच्या कोणाच्याही हातचं तुम्ही खाऊ शकता. आई असेल, बायको असेल, बहीण असेल, त्या प्रत्येकाच्या हातचं तुम्ही खाऊ शकता. स्त्री असेल तर काही प्रॉब्लेमच नाही, प्रत्येक स्त्री आपापलं जेवण बनवूनही खात असते. फक्त परान्न म्हणजे दुसऱ्यांच्या घरचं खायचं नाही. आणि तुम्हाला कधी समजा कुठली कधी वेळ आली की कुणाच्या घरचं खायचं आहे, लग्न आहे, काही कार्यक्रम आहे, त्यावेळेस जर का तुम्हाला कुणाच्या घरचं खायचं काम पडलं तर मग 3 वेळेस गायत्री मंत्र म्हणायचं आहे आणि मग तुम्ही ते जेवण जेवू शकता. तर हे साधे सोपे अतिशय छोटे छोटे नियम आहेत, ते पाळायचे आहेत. पारायण करताना थोडं मोठ्या आवाजात वाचायचं आहे. पारायण करताना म्हणजे आपण जे काही वाचू ते आपल्या कानापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि घरातल्या इतर <clears throat> सदस्यांनी जरी ऐकलं तर खूप चांगली गोष्ट आहे. तुम्ही अध्याय वाचाल त्यानंतर गजानन महाराजांची आरती देखील करायची आहे. म्हणजे एक अध्याय झाला, गणगण गणात बोते हा मंत्र म्हणायचा, त्यानंतर गजानन महाराजांची आरती देखील करायची आहे. 3 पारायण झाल्याच्या नंतर उद्यापन देखील करायचं आहे. उद्यापन करताना तुम्ही गजानन महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. साधं सोपं पारायण आहे, काही असं करायचं नाही. गजानन महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. पिठलं भाकरीचा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता किंवा तुम्हाला काही गोड बनवून महाराजांना दाखवायचं असेल ते देखील तुम्ही दाखवू शकता. मिठाईचा देखील तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. अशा पद्धतीने अत्यंत साधे सोपे नियम पाळून आपल्याला ही साधी सोपी सेवा करायची आहे. परंतु ही जी साधी सोपी सेवा आहे ही केल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये ट्रिमेंडस चेंजेस होणार आहे. तुमची जी काही अडकलेले कामं आहेत, तुमची जी काही इच्छा आहे, म्हणजे कुठलीही इच्छा असू शकते, मग ती त्या आपल्या इच्छेला काही मर्यादा नसतात, कुठलीही इच्छा असू शकते. त्यामुळे तुम्ही तुमच्या इच्छापूर्तीसाठी अशा पद्धतीने पारायण करा. तुमचे जे काही अडकलेले काम आहेत ते नक्कीच पूर्ण होतील. तुम्हाला गजानन महाराज नक्कीच मार्ग दाखवतील. फक्त अट एवढीच आहे की अत्यंत श्रद्धेने निष्ठेने ही सेवा करायची आहे. अखंडपणे महाराजांचं नामस्मरण चालू ठेवायचं आहे. महाराजांवरती अविश्वास दाखवायचा नाही की मी आता पारायण करते आहे किंवा सेवा करते आहे, मग माझी ही इच्छा पूर्ण होईल की नाही होईल, याबद्दल महाराजांवरती कधीच अविश्वास दाखवायचा नाही. पूर्ण विश्वास ठेवून तुम्ही ही भक्तिभावाने तुम्ही जर का पारायण केले तर नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. आणि माझी कळकळीची विनंती आहे, त्यांच्या महाराजांवरती विश्वास नाही, महाराजांवरती जे शंका घेतात त्यांनी कृपया पारायण करू नये की महाराज माझी इच्छा पूर्ण करतील की नाही करतील. मग आपण द्विधा मनस्थितीमध्ये अटकतो. म्हणजे आपण तर पारायण हे करत असतो, आपण फिजिकली तर ते करतो आहे, वाचतो आहेत, ग्रंथ वाचतो आहे, परंतु महाराजांवरती जर का तुमचा विश्वासच नसेल तर मग पारायण करण्यात देखील काही अर्थ नाही. महाराजांवरती एकनिष्ठ श्रद्धा हवी, महाराजांवरती विश्वास हवा, तरच आपण जे काही सेवा करू, जी काही भक्ती करू त्याचं फळ आपल्याला प्राप्त होणार आहे. नाहीतर नुसतंच आपण पोथी काढतोय, वाचतो आहे, जग देखील आपल्याला बघते आहे की ही पारायण करते आहे, परंतु मग हिला तर काही त्याचा काही अनुभवच आला नाही किंवा हिला तर काही त्याचं फळ मिळालं नाही किंवा यश आलं नाही, ज्यासाठी संकल्पयुक्त सेवा करते आहे त्यामध्ये तर काही झालंच नाही, म्हणजे जे जे काही काम होणार होतं ते देखील अडकलेलंच आहे. परंतु तुम्ही जर का भक्तिभावाने श्रद्धेने जर का तुम्ही कराल तर मी तुम्हाला 100% सांगते की तुमची जी काही इच्छा आहे, तुमचे जे काही अडकलेले कामं आहेत, जे तुमचं जे काही असेल ते महाराज पूर्ण करणार. फक्त तुमची श्रद्धा आणि भक्ती तेवढी एकनिष्ठ हवी, म्हणजे तुमच्या भक्तीमध्ये तेवढी शक्ती हवी, तेव्हाच महाराज तुमचं जे काही काम आहे, जी तुमची इच्छा आहे, जी काही अडकलेलं आहे, तुम्हाला मार्ग मिळत नाही, तेव्हाच महाराज तुम्हाला मार्ग दाखवणार आहे. त्यामुळे सांगते की तुमची जर का श्रद्धा असेल तरच तुम्ही हे पारायण करा, नाहीतर मग काय होतं की भरपूर जण मी असे बघते की वाचायला घेतात अध्याय, ते वाचायला सुरुवात करतात, परंतु मग आता कंटाळा आला आहे, एक अध्याय त्यांच्याकडून वाचणं पूर्ण होत नाही, अर्धा अध्याय वाचतात ते, 3-4 पेजेसचा अध्याय आहे का, मग आता मी 2 पेज वाचते, नंतर उद्या 2 पेज वाचते, असं चालणार नाही. तुम्ही जर का अध्याय वाचायला घेतला आहे तर तुम्हाला तो अध्याय आहे तो पूर्ण करावा लागेल, त्यानंतर गणगण गणात बोते मंत्र म्हणावा लागेल, त्यानंतर महाराजांची आरती करावी लागेल, हे सुद्धा सगळं श्रद्धेने करावं लागेल. म्हणजे महाराजांच्याबद्दल किंतु परंतु मनात ठेवायचंच नाही की माझ्या मनाची इच्छा पूर्ण होईल की नाही होईल. म्हणजे गजानन विजय ग्रंथामध्ये सांगितलंच आहे की एक विधा निष्ठा ज्याची गजाननपदी जडली साची, त्याच्या दुःख संकटाची होळीच होणार आहे. त्यामुळे तुमच्या जर का दुःख संकटाची जर का तुम्हाला होळी करायची असेल, म्हणजे ते दुःख संकट तुमच्या आयुष्यातून जर तुम्हाला दूर करायचे असेल तर तुमची भक्ती, तुमची सेवा तेवढी एकनिष्ठ हवी, गजानन महाराजांच्या चरणी तेवढी एकनिष्ठ तुमची श्रद्धा भक्ती हवी, तेव्हाच तुमची इच्छा पूर्ती होणार आहे. त्यामुळे कुठलीही शंका कुशंका मनामध्ये न बाळगता महाराजांवरती विश्वास ठेवा आणि महाराजांचं पारायण हे करा. तुम्हाला तुमच्या ज्या काही इच्छा आहेत, ज्या काही मनोकामना आहेत त्या तुम्हाला दिसतील. म्हणजे तुम्ही तुमचं पारायण जसं जसं पूर्ण पूर्ण होत जाईल तसं तसं तुम्हाला अनुभव यायलाच लागेल. फक्त आपल्या भक्तीमध्ये तेवढी शक्ती हवी. मी परत परत ते सांगते आहे, ते यासाठी सांगते आहे की खूप जण मग पारायण करतात, म्हणजे असे लोक मी बघते किंवा अशा कमेंट देखील येतात की आम्ही तर महाराजांचं करतो परंतु मला तर काही अनुभवच आला नाही. असाच कुणीच गजानन भक्त नसेल जो एकनिष्ठ महाराजांची सेवा करतो. मी एकनिष्ठ यासाठी म्हणते आहे की जो खरंच महाराजांचा खराच भक्त आहे, जो एकनिष्ठ आहे, महाराजांवरती त्याचा संपूर्ण विश्वास आहे, म्हणजे त्याचं जीवनच त्याने महाराजांना अर्पण करून दिलेलं आहे, तर असा कुठलाच भक्त नसेल की महाराजांनी त्याला अनुभव दिला नाही. म्हणजे महाराज जेव्हा सगुण रूपामध्ये शेगावमध्ये होते तेव्हाही अनेक भक्तांना अनुभव आले आहेत आणि महाराज अजून निर्गुण रूपामध्ये शेगावमध्ये आहेत तरीसुद्धा अनेक भक्तांना महाराज अनुभव देतात. महाराज तेव्हाही स्वप्नामध्ये जायचे आणि अजूनही महाराज गेल्याच्या नंतर देखील महाराज स्वप्नामध्ये जातात, दृष्टांत देतात, म्हणजे कुणाच्या ना कुणाच्या तरी रूपाने येऊन महाराज त्या व्यक्तीला मार्ग दाखवतात. महाराज जेव्हा होते तेव्हाही अनेक भक्तांना अनुभव आले आहेत आणि अजूनही अनेक भक्तांना अनुभव येत आहेत. आपण फक्त पायाजवळचं बघत असतो, कारण की आपण मनुष्य प्राणी आहे, आपण जवळचंच बघत असतो, आपल्याला दूरचं काही माहीत नसते, म्हणजे आपल्याला आपल्या भविष्याबद्दल काही माहीत नसते. परंतु महाराजांना आपलं प्रारब्धही माहीत असते, आपलं पुढचं महाराजांना आपला प्रेझेंटही माहीत असते, महाराजांना आपलं फ्युचरही माहीत असते. त्यामुळे महाराज हे सगळं काही बघत असतात. त्यामुळे कधी कधी असं होतं की कुणाकुणाची इच्छा पूर्ण होत नाही, कारण आपल्याजवळ तेवढी दूरदृष्टी नसते. आपण फक्त मनुष्य प्राणी आहोत, आपण फक्त पायाजवळचं जवळचं बघतो, आपल्याला दूरचं माहीत नसते. त्यामुळे आपण महाराजांच्या चरणाशी सगळं स्वतःला सोपून द्यावं की महाराज तुम्ही जे कराल ते करा, मी माझं कर्म, माझं काम काय आहे की माझं कर्म मी करत राहणार. आपलं काम काय आहे की आपण आपलं कर्म करत राहावं, फळाची आशा करू नये. भगवंत बरोबर योग्य वेळी आपल्याला योग्य फळ देणार आहे. त्यामुळे महाराजांच्या चरणाशी आपण एकनिष्ठ राहून महाराजांची भक्ती सेवा करणे एवढंच आपल्या हातात आहे. महाराज योग्य आणि खूप सुंदर रसाळ असं फळ आपल्याला देणार आहे आणि त्याची मधुर अशी गोड चव आपण आयुष्यभर चाखत राहणार आहोत. त्यामुळे फक्त तुम्ही सेवा करा, पारायण करा, बाकी सगळं महाराजांवरती सोडून द्या. गजानन विजय ग्रंथामध्ये अजून एक सुंदर ओळ अशी सांगितली आहे की गजाननपदी निष्ठा ठेवा, सुख अनुभव सर्वदा घ्यावा, कुतर्कासी मुळी न द्यावा ठाव आपल्या मनामध्ये. म्हणजे गजानन महाराजांच्या चरणाशी एकनिष्ठ भाव ठेवा, त्यांची सेवा करा, त्यांची भक्ती ठेवा आणि आपल्या मनामध्ये कुठलीच शंका कुशंका कुतर्क काही करू नका की महाराज माझी ही इच्छा पूर्ण करतील की नाही करतील. तुम्ही फक्त पारायण करत राहा, तुम्हाला नक्कीच एक चांगला अनुभव येईल की आपण जसं जसं पारायण करत पुढे पुढे जाऊ तशी तशी आपल्याला तसा तसा आपल्याला मार्ग मिळत आहे किंवा आपली जी इच्छा होत आहे, आपली जी इच्छा आहे ती पूर्ण होण्याच्या वाटेवरती आहे. म्हणजे आपल्याला तसे तसे अनुभव येतील, कुठून ना कुठून काहीतरी आपल्याला असे हिंट मिळतील की म्हणजे कुठून ना कुठून आपल्याला काहीतरी मार्ग मिळेल, महाराज मार्ग दाखवतील किंवा कुणाच्या तोंडून तरी काहीतरी महाराज येऊन सांगतील. म्हणजे असा काहीतरी आपल्याला मार्ग दिसेल की ज्यातून आपला जो काही प्रॉब्लेम आहे, जो खूप मोठा आपल्याला प्रॉब्लेम वाटत होता, तो हळूहळू हळूहळू सॉल्व्ह व्हायला सुरुवात झाला आहे. हळूहळू ती गोष्ट पूर्णत्वाकडे चालली आहे. त्यामुळे महाराजांवरती एकनिष्ठ श्रद्धा ठेवून महाराजांचं पारायण करा, महाराजांची एकनिष्ठ भक्ती करा. तुम्हाला गजानन कृपेने तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या नक्कीच पूर्ण होणार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.